आपण पाहत आहात national circle news.
Chandur Bazar तालुक्यातील धक्कादायक घटना दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी रविवारी सकाळी उघडीस आली. पतीनेच पत्नीचा गळा आवळून हत्या करण्याच्या प्रकरणाने संपूर्ण परिसरात खळबळ मचली होती. मेघा बाबूराव काळे वय चाळीस वर्षे असं मृतक महिलेचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच chandur bazar पोलीस स्टेशनची टीम उपजिल्हा रुग्णालय chandur bazar येथे दाखल झाली व संपूर्ण घटनेचा पंचनामा केला. पंचनामा दरम्यान महिलेच्या गळावर गळा आवळल्याने खुणा दिसून आल्या. तसेच उपजिल्हा रुग्णालय chandur bazar येथून मृतक मेघा काळे हिला शवविच्छेदनाकरिता जिल्हा रुग्णालय Amravati येथे पाठवण्यात आले. रात्री उशिरापर्यंत chandur bazar पोलीस स्टेशनला नातेवाईकांची चांगलीच गर्दी झाली होती. आरोपी बाबूराव ज्ञानेश्वर काळे याला पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता आरोपी बाबूराव काळे हा बनवाबनवीचे उत्तर देत होता. मात्र ठाणेदार संतोष टाळे यांनी कसून चौकशी केली असता त्याने हा गुन्हा कबूल केल्याची कबुली दिली. बाबूराव काळे याला वरली मटका, सट्टा व इतर अनेक वाईट व्यसन असल्याचे मृतक मेघा काळे हिच्या नातेवाईकांनी सांगितले. आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदविला असून पुढील तपास chandur bazar police station करीत आहे. पहा सविस्तर बातमी national circle news, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.